नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. भारतात व्यवसाय आणि संशोधन वाढवण्यासाठी मायक्रोचिप टेक्नॉलॉजी इंक किती डॉलरची गुंतवणूक करणार आहे? तीनशे दशलक्ष डॉलरची. ॲडव्हान्स मायक्रो डिव्हायसेसने पुढील पाच वर्षात भारतात किती डॉलरची गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे? चारशे दशलक्ष डॉलरची. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांनी पंतप्रधान मोदीसोबत ट्विटरवर फोटो शेअर करत काय कॅप्शन दिलं आहे? वसुधैव कुटुंबकम. जागतिक आरोग्य संघटनेने दहा सप्टेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून जाहीर केला आहे? जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस म्हणून. जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवशी पिवळी रिबन का लावली जाते? आत्महत्या या विषयावर मोकळेपणाने बोलल्याने जीव वाचू शकतो. आत्महत्येला नेहमीच पर्याय असतो हे दर्शवण्यासाठी या दिवशी पिवळी रिबन लावली जाते. भारतीय क्रिकेटपटू विराट कोहली एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात कमी किती डावात तेरा हजार धावा पूर्ण केल्या आहेत? दोनशे सदुसष्ट. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या खेळाडूच्या यादीत विराट कोहली कितव्या क्रमांकावर आहे? पाचव्या. भारताने एकदिवसीय क्रिकेटमध्ये कितव्यांदा तीनशे पन्नास किंवा त्याहून अधिक धावा केल्या आहेत? पस्तीसाव्यांदा. पाकिस्तान क्रिकेट संघाविरुद्ध एकदिवसीय क्रिकेटमध्ये पाच बळी घेणारा कुलदीप यादव कितवा भारतीय खेळाडू ठरला आहे? तिसरा. भारतीय क्रिकेटपटू विराट कोहलीने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये एकूण किती शतके पूर्ण केली आहेत? सत्तेचाळीस शतके. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताने पाकिस्तान संघावर सर्वात मोठा किती धावांनी विजय मिळवला आहे? दोनशे अठ्ठावीस धावांनी. विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील संशोधनासाठी दिला जाणारा शांतीस्वरूप भटनागर पुरस्कारासाठी देशातील किती तरुण शास्त्रज्ञांची निवड करण्यात आली आहे? बारा तरुण शास्त्रज्ञांची. शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार किती वर्षाखालील शास्त्रज्ञांना दिला जातो? पंचेचाळीस वर्षाखालील. दोन हजार बावीसचा शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार डॉक्टर अपूर्व हिरे यांना कोणत्या विषयासाठी जाहीर झाला आहे? गणित. जीवशास्त्रातील दोन हजार बावीसचा शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? डॉक्टर अश्विनी कुमार यांना. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.